मंडळी नमस्कार. मंडळी, येणाऱ्या 31 तारखेला कडाव येथे बिंजोडचा अड्डा भरणार आहे आणि त्याच कडावच्या बिंजोड शर्यतीमध्ये बरेचसे टॉपच्या बिंजोड शर्यती जमलेल्या आहे. म्हणजेच बकासुर विरुद्ध सर्जा, तसेच पुन्हा एकदा तिसऱ्यांदा आपल्याला धमाका बघायला मिळणार, म्हणजेच रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा आदत किंग sundar आणि त्याच्याविरुद्ध वरदान 50-50. मंडळी, तिसऱ्यांदा शर्यत जमलेलं आहे. म्हणजेच पहिल्यांदा पार पडली देसाई अड्ड्यामध्ये, दुसऱ्यांदा पार पडली कासेगाव बदलापूर या अड्ड्यामध्ये आणि तिसऱ्यांदा आता पार पडणार आहे कडाव ह्या अड्ड्यामध्ये. मंडळी, ह्याच अड्ड्यामध्ये बरेचसे टॉपचे बिनजोड शर्यती जमलेलं आहे. खरं तर 31 तारखेला मोठे धमाके आपल्याला बघायला मिळणार आहे. संपूर्ण शर्यत ह्या मैत्रीपूर्ण होणार आहे. वरदान विरुद्ध sundar पण ही शर्यत मैत्रीपूर्ण होणार आहे. मंडळी, ह्याच बिनजोड शर्यतीमध्ये सुंदरचा पेहरा हा फिक्स झालेलाच आहे समजा. म्हणजेच येणाऱ्या कडाव ह्या बिनजोड शर्यतीमध्ये रणजित सर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या आदत किंग सुंदरचा पेहरा द्वारलीचा हरण्या. तर मंडळी, द्वारलीचा हरण्या म्हणजे हरण्या 622, हिंद केसरी पुसेगावचा मानकरी, मान भारत केसरीचा मानकरी हरण्या 622 आणि विठ्ठल ड्रायव्हर आणि रणजित सर निंबाळकर यांचा आदत किंग sundar आपल्याला येणाऱ्या 31 तारखेला कडाव ह्या बिंजोडच्या अड्ड्यामध्ये 100% पाळताना दिसू शकते. नक्कीच हरण्या 622 आणि रणजित सरांचा आदत किंग sundar येणाऱ्या कडावच्या बिंजोडच्या अड्ड्यामध्ये आपल्याला नक्कीच धुरळा करताना दिसेल. कारण की हरण्या आणि sundar अगोदर 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये पळालेले आहे. मंडळी, नक्कीच येणाऱ्या 31 तारखेला कडावच्या अड्ड्यामध्ये हरण्या आणि रणजित सरांचा sundar हे 100% आपल्याला पाळताना दिसू शकते. मंडळी, अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.